सारं पाण्यात लागलंय सडू, माय आता कर्ज कशावर फेडू? पावसानं केली लय हान, मनी डोरलं ठेवलंय गाणं. पावसानं केली बाई हान, मनी डोरलं ठेवलंय गाणं. त्या सोनाराचा ग येतोय फोन, त्याचे पैसे लागले वाढू, माय आता कर्ज कशावर फेडू? त्याचे पैसे लागले तर वाढू ग, आता कर्ज कशावर फेडू?
नमस्कार मंडळी, तुम्ही जर बघितलं तर आपण शेतकऱ्याची सगळी परिस्थिती सध्याची बघू शकतो की पावसाने शेतकऱ्याचे कसे हाल आहे. आपल्याला मात्र शिकवलेलं आहे की उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. परंतु खरी जर शेतकऱ्याची परिस्थिती बघितली की नोकरीवाल्याच्या डेऱ्या सफारीत मावत नाही आणि गरिबाच्या लेकराला मात्र आता दप्तर भेटत नाही. आणि हीच परिस्थितीचं वर्णन आईनं आपल्या स्वरचित गीताच्या माध्यमातून केलेलं आहे. आई, असं एखादं गीत जोडा शेतकऱ्याच्या सध्याच्या या परिस्थितीवरती की प्रत्येकानं हे गीत त्यांच्या स्टेटसला ठेवलं पाहिजे, प्रत्येकानं हे गीत शेअर केलं पाहिजे.